श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण अठ्ठावीसावे, कृतार्थपुत्र मायकुशीत. मी बसमधूनच त्या दिव्य कलशाला मनोमन साष्टांग नमस्कार घातला. तो दिव्य कलश पाहताच माझे अंग शहाऱ्यांनी भरून आले. गोंदवले यायला फक्त पाचच मिनिटे होते. आमच्या स्वारीने जोळी खांद्यावर टांगली आणि बसच्या दरवाजाजवळ येऊन थांबली. बस अतिवेगात असूनही अशक्त आजारी माणसाच्या चालीप्रमाणे वाटत होती. खाली उतरण्याची माझी घाई पाहून कंडक्टर साहेब म्हणाले, बुवा जरा दमानं उतरा. असे म्हणून त्यांनी दोरी ओढून घंटी वाजवली आणि ड्रायव्हर साहेबांनी ब्रेकवर जोरात पाय दाबून गाडी थांबवली आणि सर्व मागची उभी असलेली मंडळी ब्रेक जोरात लागल्यामुळे पुढे आली आणि मागच्या सीटवरच्या मंडळींनी पुढच्या सीटला डोकी ठेवून नमस्कार केले. गाडी व्यवस्थित थांबताच सर्वांनी आपापली पागोटी टोप्या सरळ केल्या. आमच्या स्वारीने लंको लंगोटी बांधायची कमरेची कापडाची दोरी वर सरकवली आणि अति आनंदाने सर्व प्रवाशांच्या अगोदर पहिल्या क्रमांकाने खाली जमिनीवर श्रींच्या आईच्या भूमातेवर लहान बालकासारखी उडी मारली आणि त्या दिव्य भूमातेची धूळ कपाळावर धारण केली. धूळ कपाळाला लागताच माझे अंग श्रींच्या प्रेमाने रोमांचित झाले. आमची स्वारी भराभर श्रींच्या दिव्य समाधीकडे वाटचाल करू लागली. स्टँडपासून केवळ एक फरलांगवरच समाधी मंदिर आहे, परंतु ते मला हजारो फरलांगावर आहे असे वाटत होते. हातपाय न धुताच आमची स्वारी सभा मंडपात जाऊन भराभर तळघरातल्या बारा तेरा पायऱ्या उतरून श्रींच्या समाधीसमोर साक्षात दंडवत पडली. श्रींच्या समाधीकडे पाहून अंतःकरण अत्यंत गहिवरून आले आणि माणगंगा माझ्या नेत्रातून वाहू लागली. एवढ्यात कानावर आवाज आला, बाळ आत ये. हा आवाज ऐकताच श्रींच्या समोरचा जाळीचा दरवाजा आपोआप उघडला गेला आणि आमची स्वारी आत जाणार एवढ्यात श्रींची दिव्य स्वारी प्रगट झाली. त्याबरोबर मी त्यांना लगबगीने शिरसाष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून समोर उभा राहिलो. एवढ्यात श्री महाराजांची स्वारी अदृश्य झाली. आणि काय आश्चर्य, मी जिथे दरवाजाच्या बाहेर उभं होतो त्याच ठिकाणी स्वतःला उभं असलेलं पाहिलं आणि जाळीचा दरवाजा बंदच होता. श्रींच्या या अद्भुत दर्शनाने मला फारच आनंद झाला आणि मी श्रींना प्रार्थना केली, हे सद्गुरुनाथा, अशीच तुझी दिव्य दर्शने होऊ दे.
असे म्हणतात श्रींच्या समाधीवरील लाल जास्वंदाची फुले खाली पडली. त्यावेळचा आनंद वर्णन करण्यासाठी माझी लेखणी काम करण्यास तयार नाही. काही प्रसंगाचा अनुभव घ्यायचा असतो, तो शब्दांमध्ये वर्णन करता येत नाही, कारण तो दिव्यानंद अमर्याद असतो. गुळाची गोडी गूळ खाऊनच अनुभवायची असते. त्याचप्रमाणे दिव्यानंद स्वतः अनुभवून अनुभवायचे असतात. श्रींचे दर्शन घेऊन आमची स्वारी पूज्य अण्णा गाडगीळ यांच्या खोलीवर गेली. ही स्वारी तेव्हा अंतर्देशीय पत्र लिहित होती. त्यांना साष्टांग नमस्कार घालून त्यांच्यासमोर उभा राहिलो. तेव्हा माझ्याकडे पाहून म्हणाले, अरे केव्हा आलास? आता तू खरा बुवा शोभतो आहेस. नंतर जपसंकल्प पूर्ण झाल्याचे त्यांना सांगताच अण्णांच्या चेहऱ्यावर विलक्षण प्रसन्नता दिसू लागली. प्रसन्न मुद्रेने अण्णा म्हणाले, तू भाग्यवान आहेस, महाराजांची तुझ्यावर कृपा आहे. एवढे बोलून झाल्यावर मी अण्णांना म्हणालो, मला समाधी मंदिरात सेवेला जाण्याची इच्छा आहे, तरी आपली परवानगी हवी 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 आहे. त्यावर अण्णा म्हणाले, अरे जा की, पुजाऱ्याला माझे नाव सांग म्हणजे झाले. हे त्यांचे अमृतवाक्य ऐकून मला आनंद झाला आणि दुसऱ्या दिवसापासून समाधी सेवा मिळणार म्हणून अत्यानंद झाला. हे अण्णा गाडगीळ पाच विश्वस्तांपैकी म्हणजे श्री संस्थेचे एक सक्रिय पंच होते. अण्णांचा आशीर्वाद घेऊन आमची स्वारी जन्मदात्या आईवडिलांच्या दर्शनार्थ दत्त मंदिरात गेली. आई दत्ताच्या अंगणातच तुळशी वृंदावनाजवळ उभी होती. मला पाहताच तिचे हृदय मातृवात्सल्याने गहिवरून आले. मी आईला साष्टांग नमस्कार घातला आणि उभा राहिलो. तेव्हा माऊलीने कडकडून आलिंगन दिले. एवढ्यात वडिलांची स्वारी मंदिरातून बाहेर आली. त्याबरोबर मी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. त्यांच्याही डोळ्यातून गळागळा पाणी आले. भावंडांना खूप आनंद झाला. रात्री मुक्कामाला श्री संस्थांमध्ये आलो. अण्णा नुसते पंच नसून उच्च साधकही होते. ही स्वारी रोज रात्री अडीच वाजता उठून आपले अन्निक उरकून साडेतीन वाजता पहाटे समाधी मंदिरात हजर असे. या स्वारीचे आमच्या स्वारीवर विशेष प्रेम होते. त्यांनी दोन अडीच तपे श्रींची मनपूर्वक उत्तम सेवा केली. यांनी श्रींचे चरित्र आपल्या जीवनात उतरवण्याचा पुष्कळसा प्रयत्न केला. यांनी देह सोडल्यावर विश्वस्त श्रीराम गणपतराव दामले यांनी श्री संस्थेच्या सेवेचे व्रत घेतले. यांना सांप्रदायिक मंडळी बापू काका, बापूराव, बापूसाहेब या नावाने संबोधतात. यांचे वडिलांनी श्रींच्या सगुण रूपात श्रींची खूप सेवा केली. श्रींनी सगुण देहाचा त्याग केल्यानंतर गणपतरावांनी चाळीस बेचाळीस वर्षे गोंदवले संस्थानाची सेवा केली. आपल्या वडिलांचीच दिव्य परंपरा श्रीराम दामले उर्फ बापूराव चालवित आहेत. श्रींची दामले वंशावर विशेष कृपा आहे. गणपतरावांना अकरा वर्षे श्रींचा सहवास लाभला. यांची श्रींच्यावर अनन्य निष्ठा होती.
श्रींचा प्रत्येक शब्द ते वेदवाक्य समजत असत. एकदा श्रींनी दामलेंना सहकुटुंब काशीयात्रा करण्यास सांगितले. तेव्हा दामले म्हणाले, महाराज, तुमच्या चरणकमली सर्व तीर्थे आहेत. असे असताना अन्यत्र जाणे मला बरे वाटत नाही. शिवाय बायकोला मूळव्याधीचा त्रास आहे. तुमची भेट हीच माझी काशीयात्रा. हे ऐकून श्रींची स्वारी अतिप्रसन्न झाली आणि श्री म्हणाले, तुम्ही नवरा बायकोनी काशीयात्रा करावी अशी माझी इच्छा आहे. हे ऐकून गणपतरावांचा नाईलाज झाला आणि श्रींच्या आग्रहावरून ते काशीयात्रेस निघाले. निघतानाच एक प्रसंग महत्त्वाचा आहे. श्रींची स्वारी फार गमतीदार आहे. हे आत्तापर्यंतच्या अनेक प्रसंगावरून वाचकांच्या लक्षात आले असेलच. यात्रेला निघताना श्रींनी गणपतरावांना फक्त पन्नास रुपये उसने म्हणून दिले होते. त्यांना निरोप द्यायला श्री छकड्यापर्यंत आले होते. गणपतरावांनी श्री गणपतरावांची श्रींच्यावर निष्ठा होती, परंतु हे थोडे चिकित्सक वृत्तीचे गृहस्थ होते. परंतु आपली चिकित्सक वृत्ती श्रींच्या सेवेच्या आड कधी येऊ दिली नाही. श्रींची प्रत्येक कृती भगवंताकडे घेऊन जाणारी होती. श्रींच्या प्रत्येक हालचालीत परमार्थाचे मर्म साठवलेले आहे. श्रींनी दामल्यांना पन्नास रुपये दिल्यानंतर गणपतरावांच्या मनात विचार सुरू झाले. पन्नास रुपयात कसे काय होणार? तेथे पूजा, अभिषेक, ब्राह्मण जेवण, दक्षिणा या सर्व गोष्टी केवळ पन्नास रुपयात कशा काय होणार? एवढ्यात त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला. हातातले सोन्याचे सल्लेच उपयोगी पडतील. हा विचार दामल्यांच्या मनात येताच क्षणी श्री म्हणाले, गणपतराव, प्रवासात भामट्यांचा त्रास फार होतो. हे सल्ले भाऊसाहेबांजवळ काढून ठेवा. गणपतरावांचे विचार पुढे सुरू झाले. निदान हिची नथ तर आहे. तो श्रींची स्वारी म्हणाली, अहो हे पहा, बायकांच्याही अंगावर काही असू नये. ती नथही काढून ठेवा आणि ते मी दिलेले पत्र बघू. असे म्हणून श्रींनी ते पत्र घेतले आणि त्यावर ताजा कलम घातला, यांना उसने पैसे देऊ नयेत. एवढे प्रकार झाल्यावर मात्र गणपतरावांच्या डोक्यात लखलखीत प्रकाश पडला आणि आपली चूक त्यांच्या लक्षात आली. ते स्वतःशीच म्हणू लागले, अरे साक्षात ब्रह्मांड नायक आपल्याबरोबर असताना आपण उगीचच काळजी करतो. असे म्हणून दामले श्रींच्या चरणावर दंडवत पडले आणि म्हणाले, महाराज, साक्षात आपण बरोबर असताना हलक्या प्रतीचे विचार माझ्या मनात आले, याबद्दल मला क्षमा करा. नंतर श्रींनी एका झाडाचा पाला गणपतरावांच्या बायकोला दिला आणि म्हणाले, नुसता हा पदराच्या टोकाला बांधून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही. आणि खरेच त्या बाईंना प्रवासातून परत गोंदावल्याला येईपर्यंत मूळव्याधीचा त्रास झाला नाही. परत आल्यावर मात्र मूळव्याध पूर्ववत हजर झाले. तेव्हा श्री म्हणाले, प्रारब्धाने आलेला भोग हा भोगलाच पाहिजे, फार तर तो लांबणीवर टाकता येतो इतकेच. श्रींनी जी पत्रे दिली होती त्यामुळे गणपतरावांची सहकुटुंब काशीयात्रा फारच चांगली झाली.
आपली सद्गुरूंच्या प्रती निष्ठा असते, परंतु काही वेळा त्यावर अज्ञानाचे पटल येते. ते पटल सद्गुरुनाथ महाराज कशा प्रकारे दूर करतात हे आताच्या दिव्य प्रसंगावरून लक्षात आले असेलच. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांची समर्थांच्यावर अनन्य निष्ठा होती, परंतु या निष्ठावानावर देखील एकदा अज्ञानाचे पटल आले होते. एकदा सामानगड किल्ल्याच्या तटबंदीचे काम जोरात चालू होते. अनेक स्त्री पुरुष काम करीत होते. छत्रपतींची स्वारी स्वतः जातीने काम पाहत होती. अनेक मजुरांना काम करत असताना पाहून छत्रपतींची छाती अभिमानाने फुलली आणि त्यांच्या मनात अहंकाराची भावना जागृत झाली. ते स्वतःशीच म्हणू लागले, या सर्व मंडळींचा उदरनिर्वाह माझ्यामुळे होतो आहे. मी या सर्वांना पोसतो आहे. अशा प्रकारचे अहंकारी विचार शिष्याच्या मनात उद्भवतात. समर्थांची स्वारी जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना करून शिवबाच्या समोर प्रगट झाले. त्याबरोबर शिवबाने समर्थांना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून समोर उभे राहिले. समर्थांनी आपली नजर सर्व मजुरांवर टाकली आणि शिवबाकडे पाहून म्हणाले, वा शिवबा, फारच जोरदार काम चालले आहे. असे म्हणून एका मोठ्या दगडाकडे पाहून म्हणाले, अरे शिवबा, तो दगड इकडे घेऊन ये आणि फोडून दोन भाग कर पाहू. आज्ञा होता शिवबाने त्या दगडाचे दोन भाग केले. तर काय आश्चर्य, त्या दगडामध्ये एक उखळासारखा खड्डा असून त्यात पाणी होते आणि त्यात मोठी बेडकी होती. त्या बेडकीकडे बोट करून समर्थांची स्वारी शिवबाला म्हणाली, वा महाराज, आपल्याला सर्व जीवमात्रांच्या रक्षणाची किती काळजी आहे. या दगडामध्ये सुद्धा त्या बिचाऱ्या बेडकीसाठी आपण पाणी घालून ठेवले. आहा शिवबा, आपण धन्य आहात. हे समर्थांचे मार्मिक बोलणे ऐकून शिवबांची स्वारी खजील झाली. या प्रसंगामागे असलेला गुह्यार्थ शिवबांच्या ध्यानी आला आणि लगेच शिवबांनी समर्थांना साष्टांग नमस्कार घातला आणि म्हणाले, हे सद्गुरुनाथा, माझा सूक्ष्म अहंकार आपल्या दिव्य लीलेने नाहीसा झाला. अशा गुरु शिष्यांच्या जोड्या अतिदिव्य असतात. आपल्या अनेक लीलांमधून ते गुरु शिष्य भगवद्गीतेचे गुह्यार्थ उकलून दाखवतात. समर्थांच्या सर्व लीला अतिदिव्य आहेत. त्याच समर्थांचे अवतार माझे सद्गुरुनाथ आहेत आणि कल्याणाचे अवतार साक्षात ब्रह्मानंद महाराज आहेत. एकदा बरीच मंडळी बोलत बसली असता श्री महाराज ब्रह्मानंदांना म्हणाले, ब्रह्मानंद बुवा, ही सगळी मंडळी मला समर्थांचा अवतार मानतात, तर असे कोणते साम्य आमच्या आणि समर्थांच्या मध्ये आहे? हे श्रींचे वाक्य ऐकून ब्रह्मानंदांनी हात जोडले आणि अत्यंत नम्रपणे सांगितले की महाराज, समर्थांचे आणि आपले प्रत्येक गोष्टीत साम्य आहे, फक्त आपल्याला कल्याण तेवढा नाही.
शिष्योत्तमाचे हे अत्यंत मार्मिक मार्मिक उत्तर ऐकून श्री समर्थांची स्वारी अत्य अत्यंत प्रसन्न झाली आणि मंडळींना म्हणाली, अहो समर्थ ते समर्थच, त्याच्यासारखा दुसरा त्यांच्यासारखा दुसरा कोण होईल? पण हे ब्रह्मानंद बुवा मात्र कल्याण व्हायला लायक आहेत, यात शंका नाही. श्रींच्यामध्ये आणि समर्थांच्यामध्ये अंतरंगाच्या दृष्टीने काहीच फरक नाही. त्या अवतारात राहिलेले कार्य या अवतारात सुरू केले. समर्थ महापुरुषांची कार्ये जोपर्यंत सृष्टी आहे तोपर्यंत चालू राहणारच. श्रींनी आपले सगुण रूप एकोणीसशे तेरा साली गुप्त केले, परंतु गुप्तपणे श्रींचे कार्य अव्याहत चालू आहे आणि हे श्रींचे जगदोद्धाराचे कार्य यावश्चंद्र दिवाकरो या न्यायाने चालतच राहील. ज्याची दर्शनाची भावना असेल त्याला अजूनही श्रींचे प्रत्यक्ष दर्शन होते. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. माझे बोलणे किंवा लिहिणे हे श्रींच्या दिव्य कृपेचे फळ आहे. श्रींच्या कृपेने समाधी सेवेचा लाभ रोज मिळत होता. आता गोंदवल्यास येऊन आठ दिवस झाले होते. श्रींच्या दिव्य अनुभवामध्ये आमची स्वारी अतिशय आनंदित होती. नेहमीप्रमाणे पहाटे तीन वाजता समाधी मंदिरात गेलो होतो. तेव्हा पूजनीय अण्णा आणि श्रींचे सेवक पुण्याचे पेंडसे साहेब असे आम्ही तिघेच होतो. श्रींच्या समाधीची पूजा झाल्यावर माझ्या मनात सहज विचार आला की श्रींच्या या काळ्या कुळकुळीत पादुकांवर मोगऱ्याची पांढरी शुभ्र फुले किती सुंदर दिसतील, असा विचार मनात यायला आणि ओंजळभर फुले येऊन घेऊन एक गृहस्थ यायला एकच गाठ पडली. फुलांना पाहताच माझे अंतःकरण त्या फुलांच्या प्रमाणे फुलले. फुलांमध्ये पाहून अण्णा म्हणाले, अरे राम, ती फुले पादुकांवर वाहून दे. त्याप्रमाणे गैवरलेल्या अंतःकरणाने ती सुंदर फुले वाहून दिली. नंतर अण्णा काही कारणाने खोलीवर निघून गेले आणि पेंडसे साहेब गोपाळकृष्णाच्या पूजेला निघून गेले. एवढ्यात पुण्याचे डी एस पी देशपांडे तीर्थमंडपात येऊन श्रींना भोपाळ्या ऐकू लागले. श्रींच्या चरणपादुकांकडे पाहून माझ्या हृदयात अनेक सात्विक भावनांचा मेळावा भरला आणि माझ्या डोळ्यांमधून एकसारखे अश्रू वाहू लागले. श्रींच्या चरणाकडे मी एकसारखा पाहत होतो. पाहता पाहता श्रींची स्वारी खाली समोरच्या चांदीच्या पाटावर पाय सोडून बसलेली दिसली. श्रींना पाहताच मी एकदम साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून उभा राहिलो. तर काय, स्वारी अदृश्य होऊन पूर्व श्रींची समाधी दिसू लागली. माझ्या श्रींची समाधी अत्यंत जागृत आहे. जो भक्त भावनेने त्यांना ओळखतो त्याला तेथे चैतन्याचा प्रत्यक्ष अनुभव आल्याशिवाय राहत नाही. अजूनही गोंदवलेल्या या समर्थांच्या समाधीतून श्रीराम जयराम जय जयराम असा मंत्रध्वनी ऐकू येतो. या श्रींच्या चरणपादुकांची स्थापना सन एकोणीसशे चौदाला ब्रह्मानंद महाराजांच्या अमृत हस्ते झाली आहे.
ज्यांच्या पादुकांची स्थापना केली आणि ज्यांच्या हस्ते स्थापना केली ते दोघेही जबरदस्त महापुरुष असल्याने येथे जबरदस्त जागृती आहे. ज्याची जबरदस्त भावना असेल त्याला येथे अजूनही जबरदस्त अनुभव येतात. परमार्थात भावना ही अति दिव्य शक्ती आहे. ती प्रत्येकाच्या हृदयात आहेच, परंतु ती झोपलेल्या अवस्थेत आहे. तिला नामस्मरणाने जागृत करावी म्हणजे मग दिव्य अनुभव आपल्या पाठीमागे लागतात. ज्याने कधी गूळ खाल्लाच नाही त्याला गुळाच्या चवीचा अनुभव कसा असू शकेल? भगवंत हा सर्व विश्वामध्ये व्यापून आहे. त्याला पाहण्याची दृष्टी आपल्याजवळ नसल्याने तो अगदी जवळ असूनही दिसत नाही. ती पाहण्याची दिव्यदृष्टी सद्गुरूंच्या दिलेल्या नामानेच प्राप्त होत असते. म्हणून ज्यांना दिव्य परमात्म्याला पाहावेसे वाटत असेल त्याने अखंड नामस्मरण करावे. नामस्मरणाने दिव्य परमात्मा आपल्या हृदयात प्रगट होतो. तुलसीदासांनी रामचरितमानसमध्ये रामनामाचा महिमा खूप गायला आहे. माझ्या प्राणप्रिय सद्गुरूंचा प्राण रामनामात आहे. अर्थात सद्गुरुदेव साक्षात नामावतार आहेत. या नामावताराचा महिमा लोक साधुसंतांनी अनेक साधुसंतांनी गायलेला आहे. गोस्वामी तुलसीदास म्हणतात, महामंत्र जोई जपत महेसू, कासी मुकुतू हेतू उपदेसू, महिमा जासू जान गणराव, प्रथम पूजियत नाम प्रभाव. वा, काय सुंदर वर्णन केलेले आहे. तुलसीदास म्हणतात, सर्व मंत्रात जो महामंत्र राम आहे त्या मंत्राने जप मुक्तीसाठी साक्षात शंकराने निवडलेला आहे. याच मंत्राने काशी क्षेत्रात सर्वांना भोलेनाथ मुक्ती देतात. याच रामनामाच्या प्रतापाने गणेशजीने पूजेचे अग्रगण्य स्थान पटकावले. रामनामाचे महत्त्व गाताना एके ठिकाणी तर कमालच केली आहे. तुलसीदास म्हणतात, राम एक तापसतीय मारी, नाम कोडी खल कुमती सुधारी, ऋषिहित राम सुकेतु सुताकी, सहित सेनसुत किन्नी बिवाती, सहित दोष दुख देत दुरासा, दलई नामु जिमी रबी निसी नासा, भंजेऊ राम आपू भव चापू, भवभय भंजन नाम प्रतापू. श्रीराम प्रभूंनी एक तपस्वी स्त्री अहिल्याला मुक्त केली, परंतु अनेक दुष्ट लोकांना नामाने सद्गतीला नेले आहे. अनेक दुष्टांच्या बिघडलेल्या बुद्धीला नामाने ठिकाणावर आणले आहे. श्रीरामाने विश्वामित्रांच्या सुरक्षेसाठी सुकेतू यक्षाचा ताडका नावाच्या कन्येला तिच्या प्रचंड सेनेसहित नष्ट केले, तसेच सुबाहूचा अंत केला. परंतु रामाच्या नामाने आपल्या भक्तांची दुःखे तसेच वाईट वासनांचा नाश केला.
ज्याप्रमाणे सूर्य अंधाऱ्या रात्रीचा नाश करतो त्याप्रमाणे रामनाम भक्तांच्या अज्ञानरूपी अंधार अंधाराचा नाश करते. अहो, रामाने शिवाचा प्रचंड धनुष्य तोडला, परंतु त्याच्या नामाने भक्तांच्या अनेक मायावी न तुटणाऱ्या ग्रंथी कचाकच तोडून टाकल्या. रामनामाचा प्रताप अगाध आहे. रामनाम सिंहासमोर भवरूपी जंगलातील वासनारूपी श्वापदे कशी उभी राहतील? वासनारूपी श्वापदे रामनाम पाहून यमरूपी जंगलात पळून जातात. अहो, विचार करा, वासनारूपी घनदाट जंगलात ना रामनामरूपी वणवा लागला तर अहंकाररूपी वाघ सिंह त्या अग्नीमध्ये कसे राहतील? असो. आमची स्वारी श्रींच्या कुशीत गोंदवले ग्रामी चांगलीच रंगली होती. आईच्या कुशीतून बाहेर पडावे असे कोणाला कोणत्याच बालकाला वाटत नसते, परंतु मुलाला जर मोठा शहाणा कर्तृत्ववान करायचा असेल तर आई त्याला शाळेत पाठवते, मित्रांच्यामध्ये खेळायला पाठवते. तसे करण्यामध्येच मुलाचे तथा समाजाचे कल्याण असते. याचप्रमाणे सद्गुरुमाता आपल्या शिष्याला देहाच्या सहवासात जवळ दीर्घकाळ ठेवत नाही. म्हणूनच श्रींनी ब्रह्मानंदांना रामनाम भक्ती वाढवण्यासाठी कर्नाटकात जाऊन राहण्याची आज्ञा केली. कोणत्याही शिष्याला आपण गुरुमहाराज व्हावे असे वाटत नसते, परंतु सद्गुरूंचीच जर आज्ञा झाली तर तेथे शिष्याचे काहीच चालत नाही. गुरु शिष्य परंपरा ही पृथ्वीवर चालतच राहते. ब्रह्मानंदांना आपल्या मनाला मुरड घालून श्रींचा आदेश पाळावा लागला. श्रींच्या आदेशानुसार आमच्या स्वारीने जेव्हा मंडळींना अनुग्रह देण्यास सुरुवात केली तेव्हा आमच्या स्वारीला अज्ञानी लोकांच्या अनेक दिव्यातून जावे लागले. अनेक वेळा श्रींनी मला सावरले. एके दिवशी रात्री झोपताना मी श्रींना प्रार्थना केली की महाराज, आपल्या केवळ नामस्मरणातच मला ठेवा, इतरांना अनुग्रह देण्याचा अधिकार मला नको आहे. अशी प्रार्थना करून रात्री झोपी गेलो. त्या रात्री या एक संदर्भात स्वप्न पडले. स्वप्नामध्ये आमची स्वारी थोरल्या श्रीराम मंदिरात गेली. मंदिरात प्रवेश करताच श्रींची स्वारी समोर सिंहासनावर बसलेली दिसली. श्रींना पाहताच त्यांच्याजवळ जाऊन त्यांना शिरसाष्टांग नमस्कार घातला आणि एका बाजूला जवळच उभा राहिलो. तेव्हा श्रींनी मला आपल्यासमोर खाली बसण्यास सांगितले आणि माझ्याकडे पाहून अत्यंत गोड स्मितहास्य केले. माझ्या सर्व अंगावर अत्यंत प्रेमाने हात फिरवून म्हणाले, बाळ, विधीचे विधान तुला कळणार नाही. तू फक्त माझ्या आज्ञेचे पालन करत जा. अनुग्रह देण्याचा अधिकार आहे की नाही याचा तू विचार करू नकोस. जे शरण येतील त्यांना तू अनुग्रह देत जा. माझा तुला आशीर्वाद आहे. यानंतर स्वारी पुढे म्हणाली, एकादशी करून पुन्हा नर्मदा काठी प्रस्थान कर.
एवढ्यात मला जाग आली आणि आमची स्वारी स्नान उरकून समाधी मंदिरात हजर झाली. अण्णा काहीतरी विशेष कामाच्या निमित्ताने सांगलीला निघून गेले होते. पेंडसे साहेब त्यांच्या घरी पुण्याला गेले होते. त्यामुळे आम्ही आणि पुजारी दोघेच समाधी मंदिरात होतो. लक्ष्मीबाई आमच्यानंतर येत असत. समाधी पादुकांची पूजा झाल्यावर पेंडसे नसल्यामुळे आमची स्वारी गोपाळकृष्णाची, आईसाहेबांची तसेच ब्रह्मानंदांची पूजा करण्यास जात असे. गोपाल मंदिराचे दार उघडून आत गेलो आणि पंचोपचार पूजा करून त्याची बासरी पुसण्यासाठी हातात घेतली. बासरी पुसता पुसता त्या मनोहराकडे पाहिले तर काय आश्चर्य, ती मूर्ती सजीव होऊन माझ्याकडे पाहून म्हणू लागली, मी कोण आहे सांग पाहू. तेव्हा मी म्हणालो, आपण कृष्ण आहात. माझे उत्तर ऐकून स्वारी म्हणाली, अ हं असे असे म्हणून नकारार्थी मान हलवली आणि एकाएकी त्या स्वारीच्या जागी श्रींची स्वारी स्पष्ट दिसू लागली. त्याबरोबर आमची स्वारी एकदम भानावर आली आणि श्रींना त्वरित साष्टांग नमस्कार घातला. हा दिव्य प्रसंग केवळ पाच सहा मिनिटातच आटोपला होता. नंतर तुळशीची, आईसाहेबांची, ब्रह्मानंद महाराजांची पूजा करून आमची स्वारी श्रींच्या दिव्य समाधी मंदिरात हजर झाली. सकाळचा काकडा झाल्यानंतर नेहमीप्रमाणे श्रींची प्रातःपूजा आरती झाली आणि एका फुलपात्रात श्रींचे तीर्थ घेऊन नेहमीप्रमाणे मी दत्त मंदिरात आईवडिलांच्या दर्शनास आलो. आईवडिलांचे दर्शन घेऊन श्री दत्त, शनी, नृसिंहाचे, आंबेचे दर्शन घेऊन पुन्हा आमच्या आईवडिलांच्या निवासामध्ये आलो. आता दोन दिवसांनी एकादशी करून मोरटक्क्याला प्रस्थान करणार असे दोघांच्या कानावर टाकले. हे ऐकून त्यांना बरे वाटले नाही, परंतु देह हा प्रारब्धाधीन असल्याने म्हणजे श्रींच्या अधीन असल्याने येथे कोणाचे चालत नाही. अण्णांची स्वारी आपली सर्व कामे उरकून गोंदवल्यास आली. अण्णांना मोरटक्क्यास जाणार असल्याचे सांगितले. तेव्हा अण्णा म्हणाले, नर्मदा परिक्रमा करण्याचा विचार आहे का? तेव्हा मी त्यांना सांगितले, नर्मदा परिक्रमास जाण्याचा विचार आहे, पण अजून श्रींचा आदेश नाही. हे ऐकून स्वारीने स्मितहास्य केले. द्वादशीला सकाळी श्रींच्या समाधीसमोर साष्टांग नमस्कार करून उभा राहिलो आणि म्हणालो, महाराज, आपल्या आदेशाचे पालन आपल्या कृपेने व्हावे. हे वाक्य बोलून होताच श्रींचा मंजूळ गोड आवाज कानावर आला, बाळ, काहीही काळजी करू नकोस, मी तुझ्या हृदयातच स्थापित झालो आहे. हे श्रींचे वाक्य ऐकून आमची स्वारी प्रसन्न चित्ताने सर्वांचा निरोप घेऊन मोरटक्क्याकडे निघाली. पुणे मार्गे आलेल्या मार्गानेच जाण्याचे ठरवून आमची स्वारी पुण्याला जाणाऱ्या बसमध्ये बसली. थोड्याच वेळात कंडक्टरने दोरी ओढून घण घण घंटा वाजवली आणि ड्रायव्हर साहेबांनी स्टेअरिंगला नमस्कार करून गाडी सुरू केली. पाचच मिनिटात गाडी गाडगे महाराजांच्या अनाथ आश्रमाला मागे टाकून पुढे दहिवडीकडे धावू लागली. श्रीराम. हरिओम तत्सत.